प्रभात मंडळी, सुप्रभात. मी स्वप्नील कातरड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवा. आज सकाळी सकाळी उठलो आहे. समीक्षा गेली ॲक्च्युली दूध आणायला, उलटं झालं आता. तर मी इथे दुकानात बसलो आहे आणि इथे दुकान सांभाळतो आहे. अजून दूध चालू नाही केलं प्रॉपर, असं आपली दुधाची लाईन अजून व्यवस्थित चालू नाही केली. म्हणतात ना, खूप दिवसांनी चालू केलं की असाच कंटाळा येतो, पण नाही, चालू करायची. <clears throat> थोडंसं म्हणूनच हा जेवढा आराम करता येईल तेवढा करून घ्यायचा, नंतर मग चालू करायचं. बघू आता कसं होतं आहे. हा पाऊस अजून शांत आहे, उघडत आहे, म्हणजे पाऊस काय पडत नाही. मुलं शाळेत गेली, तनु पण शाळेत गेला, गट्टू झोपलाय. असं बसलोय बघा शांत निवांत दुकानात. सध्या आरामच चालू आहे. आता आपण नाश्ता करून घेऊ मस्तपैकी. झालं आपलं सकाळी उठलेलं पण बघितलं तुम्ही. <laughs> आता नाश्ता करायला बसलोय मस्तपैकी. ते भेंडीची भाजी आहे आपली छान, आणि जाम आहे त्याबरोबर सोबत, दाखवतो तुम्हाला. जसे की भेंडीची भाजी, जॅम आहे, स्ट्रॉबेरी जॅम आहे, मँगो जॅम आहे मस्तपैकी. तर या मंडळी खायला. इथे दक्ष पण बसलाय नाश्ता करायला. आम्ही आलोय कुर्ल्याला अशाच अवतारात, जरा सामान खरेदीसाठी. कालपासून दुकानांची सामानं घेतो आपण. हा अजून घ्यायचं आहे, ट्रेन पण लेट आहे त्यात. हा. मंडळी आम्ही सामान घेऊन आलोय आता इकडे. परत घाटकोपरला उतरलो. जरा मार्केटमध्ये भरपूर आपलं सामान बाकी होतं, ते घेतलं. आता घाटकोपरला उतरलोय मस्तपैकी. चला घाटकोपरला जाऊ. बघा समीक्षा पण इकडे आहे. भाऊचा वडापाव, बाजूला बाबाचा वडापाव. बघा लाईन लागली बघा, वडापाव घेण्यासाठी पण लाईन लागली आहे. मुंबईला मंडळी किती डिमांड आहे ना वडापावची. नाही चांगलं भेटतं इकडे, जम्बो आहे ॲक्च्युली, साईज मोठी आहे वडापावची. घाटकोपर स्टेशनच्या अपोजिट साईडलाच आहे घाटकोपर. हे वरती मेट्रो स्टेशन, रेल्वे स्टेशन. चला मंडळी आपल्या गाडीवरनं आपण चाललो आहे कुर्ल्याला. मात्र आपण याने गेलो होतो, ट्रेनने गेलो, कारण ना हल्ली रस्त्याचे खड्डे बिड्डे पकडून पावसात ना जाणाऱ्यांना खूप हालत खराब होते. म्हणजे त्यापेक्षा ट्रेनने गेलं परवडलं आपलं. हे आता आम्ही निघतोय, पाऊस आहे आता, आपण ह्याच्या खाली आहोत म्हणून पाऊस लागत नाही.
बघा, तरी संध्याकाळी अजून जबरदस्त गर्दी असेल. पण चित्र मस्त काढले ना मेट्रोच्या ह्याच्या. भुट्टा, गरमागरम भुट्टा खालो भुट्टा. काकी चालल्यात कामावर ना घरी. मस्तपैकी. चला, आता आता आपण आलो इथे. येताना खूप ट्रॅफिक होतं LBS रोडला. तर मंडळी, आता डायरेक्ट दुपारी सामान आणायला गेलो होतो, तिथनं डायरेक्ट तुम्हाला आता घरीच भेटतो. म्हणजे झालं, तिथनं आलो, सगळं ऑफिसची कामं वगैरे सगळे आवरली आणि आता तुम्हाला भेटतो आहे. आता उद्यापासून काय आपला मंडळी दिनक्रम चालू होईल. थोडा थोडा होईना का होईना, आपल्याला उद्यापासून दूध वाटायला जावं लागेल. जावं लागेल म्हणजे जातो आहे, उद्यापासून जाणार आहे, कारण घरी बसून कंटाळा आला आणि आपला शेवटी व्यवसाय आहे, तो चालू केलाच पाहिजे. उद्या चालू करणार आहे, थोडं थोडं का होईना, पण सुरुवात तर झाली पाहिजे. बरीचशी लोकं विचारत आहेत, दूध कधी टाकणार, दूध कधी टाकणार टाकणार. चला, आपला पण व्यवसाय आहे, आपण पण लक्ष दिलं पाहिजे. तर उद्यापासून आता दुधाला सुरुवात होणार आहे आणि उद्या तर तुम्हाला माहिती आहे, उद्या आपली खरंच वारकरी वारकरी संप्रदायाची आणि आपल्या सगळ्या महाराष्ट्राचीच असं विठू माऊली असणारी असणारी त्यांची एकादशी आहे उद्या. तर सर्व विठ्ठल भक्तांना, सर्व वारकऱ्यांना, आपल्या सर्व वारकरी बांधवांना एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा आणि भक्तिमय मंगलमय वातावरण तुमची वारी पार पडू दे, मस्त ब्रह्मानंदी टाळी लागू दे, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला, या गोड नोटवर आपण हा व्हिडिओ इथेच थांबवूया. पुन्हा भेटूया उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.